नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शनिदेवाची मूर्ती घरात का ठेवू नये. सनातन धर्मात शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेव व्यक्तीच्या कर्मानुसार शुभ आणि अशुभ फळ देतात, त्यामुळे शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते. चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला शुभ फळ मिळते आणि वाईट कर्म करणाऱ्याला शनिदेव शिक्षा देतात. घरामध्ये देवी देवतांच्या मूर्ती ठेवणे शुभ मानले जात असले तरी शनी शनिदेवाची मूर्ती घरात ठेवणे व्यर्थ आहे. चला जाणून घेऊया शनिदेवाची मूर्ती घरात का ठेवू नये. पौराणिक मान्यतेनुसार शनिदेवाला शाप देण्यात आला आहे की जर कोणी त्यांना पाहिले तर त्या व्यक्तीसोबत वाईट घडेल. या कारणामुळे शनिदेवाची मूर्ती घरात ठेवली जात नाही. हे उपाय करा. जर तुमचा ग्रह शनी ग्रहाचा सामना करत असेल तर शनिवारी व्रत करा. या दिवशी उपवास केल्याने जीवनातील संकटे दूर होतात असे मानले जाते. तसेच साडेसाती आणि ध्येयापासून मुक्ती मिळते. याशिवाय सुखसमृद्धी, मानसन्मान आणि धन कीर्तीही प्राप्त होते. या वस्तू खरेदी करू नका. शास्त्रानुसार शनिवारी लोखंडी वस्तू खरेदी करणे शुभ मानले जात नाही. असे केल्याने व्यक्तीला आयुष्यात शनिदेवाच्या प्रकोपाला सामना करावा लागतो. यामुळे जीवनात अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे शनिवारी लोखंडापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करू नयेत. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.